नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
रास्ता पेठेतील महावितरण कार्यालयासमोर युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज आंदोलन करत भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. मात्र निवेदन देण्याआधीच पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. युवक काँग्रेसने आरोप केला आहे की धीरज घाटे यांनी पुणे मनपाच्या जागेवर अनधिकृतरित्या ऑफिस उभारून वीज चोरी केली असून महावितरणच्या तपासणीतही वीज चोरीचा आरोप सिद्ध झालेला आहे. महाराष्ट्र वीज वितरण कंपनीच्या अहवालानुसार विद्युत अधिनियमातील कलम 375 अंतर्गत गुन्हा सिद्ध होतो, तरीही महावितरणाकडून अद्याप कोणताही गुन्हा नोंदवण्याची कारवाई करण्यात आलेली नाही. याविरोधात युवक काँग्रेसने निदर्शने केली. मात्र महावितरण कार्यालयात निवेदन देण्याआधीच पोलिसांनी कार्यकर्त्यांना अटक करून समर्थ पोलीस चौकीत हलवलं. यावेळी कार्यकर्त्यांनी पुणे पोलिसांवर भाजप नेत्याला वाचवण्याचा आरोप केला. सामान्य नागरिकांवर तात्काळ कारवाई करावी, यंत्रणा भाजपच्या नेत्यावर मात्र मूग गिळून का गप्प बसली आहे, असा सवाल यावेळी आंदोलकांनी उपस्थित केला आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था.
1.5 महिना होऊन गेला.